नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी प्रमाणबद्ध पद्धतीने गुजराती कढीची रेसिपी बघणार आहोत. तर ही गुजराती कढी चवीला गोड आंबट चवीची असते. त्याचबरोबर कढी बनवताना ती कधी घट्ट होते तर कधी पातळ होते, असे अनेक प्रॉब्लेम येत असतात. तर आपण आज अगदी प्रमाणबद्ध पद्धतीने इथे कढी बनवली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, त्यासाठी मी इथे एक कप दही घेतलं आहे. तर हे दही मी घरीच सेट केलेलं आहे. अगदी घट्ट दही सेट होतं. याची रेसिपी मी आपल्या चॅनलवर आधीही अपलोड केली आहे, तुम्ही तिथे जाऊन नक्की चेक करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी याची लिंक देईल, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तुमच्याकडे असं घरचं सेट केलेलं दही नसेल तर तुम्ही बाहेरचं विकतचं दही यासाठी वापरलं तरीही चालेल. आता हे दही आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि एखाद्या मिनिटासाठी आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही ही सर्व प्रोसेस मिक्सरवर सुद्धा करू शकतात, म्हणजे अगदी पटकन हे दही मिळून येतं. यामध्ये आपल्याला तीन मोठे चमचे चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ टाकायचं आहे. खूप जास्त बेसन पीठ झालं तर कढी घट्ट होते, त्यामुळे तीन मोठे चमचे यासाठी बेसन पीठ पुरेसं होतं. यामध्ये एक इंच आलं किसून टाकायचं आहे आणि अगदी गिठोळ्या मुळेपर्यंत आपल्याला याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण इथे एक कप दही घेतलं होतं, त्यासाठी आपल्याला तीन कप पाणी घ्यायचं आहे. ज्या कपाने आपण दही मोजून घेतलं आहे त्याच कपाने मी इथे तीन कप पाणी घेतलं आहे. याला आपण छान एकदा मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला याला एकदा छान मिक्स करून झालं की फोडणी द्यायची आहे. तर एका कढईमध्ये दोन मोठे चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. साजूक तूप नसेल तर तुम्ही तेलाचा वापर करू शकतात. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी मात्र चांगली तडतडू द्यायची आहे, म्हणजे हिचा खमंगपणा या कढीमध्ये उतरतो. यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचं आहे. जिरं फुलू द्यायचं आहे आणि मग यामध्ये आपल्याला पाव चमचा मेथीचे दाणे टाकायचे आहे. तीन छोटे तुकडे आपल्याला दालचिनीचे आणि तीन लवंगा टाकून घ्यायच्या आहे. त्याचबरोबर मी यामध्ये तीन सुक्या लाल मिरच्या, बोर मिरच्या वापरलेल्या आहे. यामध्ये पाव चमचा हिंग आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकायच्या आहे. त्याचबरोबर आठ ते दहा कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हा तडका चांगला परतवून घ्यायचा आहे. तडका छान खमंग परतवला गेला की जे दह्याचं मिश्रण आपण तयार करून घेतलं आहे ते एकदा ढवळून मग यामध्ये ॲड करायचं आहे. नाही तर बऱ्याचदा काय होतं की बेसन हे तळाला जाऊन बसतं, त्यामुळे टाकण्याच्या आधी एकदा असं बाउलमध्ये ढवळून मग यामध्ये ॲड करायचं आहे.
आता आपण यामध्ये मिश्रण टाकलं की यामध्ये लगेचच चवीनुसार मीठ आणि एक मोठा चमचा भरून गूळ टाकायचा आहे. तर गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. त्याचबरोबर गुळाच्या ऐवजी तुम्ही इथे साखरसुद्धा ॲड करू शकतात, पण एकदा गूळ टाकून कढी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. याला छान एकदा मिक्स करायचं आहे आणि मंद आचेवर दहा मिनिटासाठी ही कढी व्यवस्थित उकळून घ्यायची आहे आणि शेवटी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे छान. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा गुजराती कढी करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.